नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. माजी मंत्री आमदार तानाजी सावंत जनतेच्या मदतीसाठी पुन्हा आले धावून. खासापुरी बावची रस्त्याच्या ओढ्यावर स्वखर्चाने केला पूल. शाळकरी मुलांसह शेतकऱ्यांची दूर केली गैरसोय. शेतकऱ्यांकडून आमदार सावंत यांचे आभार. शासकीय निधीची वाट न पाहता जनतेचे प्रश्न स्वखर्चानं करून देण्याची सावंत यांनी केली घोषणा. आमदार सावंतवर टीका करणाऱ्या विरोधकांनी स्वतःच्या गावात तरी स्वखर्चाने कामे केली का? कार्यकर्त्यांचा प्रश्न.
हो, येत होतं सर.
वड्यावर किती पाणी येत होतं?
सर गुडघे इतकं येत होतं.
हा, मग त्या पाण्यातून जात होता का तुम्ही?
त्याच्यावर हो.
भीती वाटली नाही का?
हो सर, पण तसंच जायचो आम्ही.
भीती वाटत होती पण तसंच जात होतं. बरं, आता कोण करून द्यायला लागलं हे काम?
सावंत साहेब.
सावंत साहेब कोण आहे माहिती आहे का? कोण आहे? कोण आहे बोल बरं.
आमदार.
की सावंत साहेब नसल्यामुळे आपले कुठं कामं थांबले किंवा नाही. आता राहिला प्रश्न विरोधकाचा. आता विरोधकाला मला एवढंच बोलायचंय, 9 महिन्यात तुम्ही म्हणता आले नाही तर राजीनामा द्या. राजीनामा दिला तरी डबल पडायचे का? काय पडणारच आहे ना विरोध. बरं, त्यांनी काय काम केलं येऊन? पुन्हा स्वखर्चातून काय वैयक्तिक 1 रुपयाची कुणाला मदत केली किंवा कुठला कार्यकर्ता अडचणीत असताना कुठल्या शेतकऱ्याला रस्ता नसताना काय रस्ता दिलाय?
या सर्व अडचणी साहेबांना सांगितल्या, आम्हाला कार्यकर्त्यांना सर्वांना सांगितल्या आणि त्या दूर करण्यासाठी साहेबांनी तात्काळ आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आदेश देऊन त्या ठिकाणी काल आम्ही या ठिकाणी पाहणी केली आणि लगेच साहेबांच्या आदेशाने आम्ही आज हा रस्ता चालू केलेला आहे.
हे स्वखर्चाने करून दिले.
त्यांनी स्वखर्चानं करून दिले.
काय म्हणाल जनतेसाठी किंवा आमदार साहेबाच्या कामाबद्दल?
त्यांचं काम एक नंबरच आहे. ह्याच्या आधी बी मुरुम टाकून दिला होता त्यांनी. इकडं 1.5 किलोमीटरचा रस्ता त्यांनी स्वखर्चातनं करून दिलेला आहे पहिला पण गेल्या इलेक्शनच्या अगोदर बी, पण आता बी त्यांनी स्वखर्चानंच करून द्यायला लागली ती.
कोण आजारी असेल तर अर्ध्या रातच्याला जाता येत नव्हतं दवाखान्यात. आता हे पुलाचं काम झाल्यामुळे सोपं जायला आम्हाला भरपूर.
काय म्हणाल?
सावंत साहेबाचे खूप खूप धन्यवाद, कारण सांगितलं सांगितलं तात्काळ लगेच कामं करतात. ह्याच्या अगोदर बऱ्याच वेळा काम केल्यात आमच्या वस्तीवरची, त्याच्याबद्दल अजून एकदा धन्यवाद. असंच आमच्या संपर्कात राहावं, आम्ही तुमच्या पाठीशी राहतो.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील जनतेच्या अडचणी दूर करण्यासाठी माजी मंत्री आमदार डॉक्टर तानाजी सावंत पुन्हा धावून आले आहे.
परंडा तालुक्यातील नद्यांना व ओढ्यांना पूर आल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागला. खासापुरी बावची रोडवरील ओढ्यावर पूल नसल्याने शाळकरी मुलांना व शेतकऱ्यांचा रस्ता बंद झाला होता. शेतकऱ्यांना अडचणी येत असल्याने आमदार तानाजी सावंत यांना शेतकऱ्यांनी फोन करून ओढ्यावर पूल बांधून देण्याची मागणी केली होती. शेतकऱ्यांच्या अडचणी पाहता आमदार तानाजी सावंत यांनी शासकीय निधीची वाट न पाहता कार्यकर्त्यांना तात्काळ पाहणी करून ओढ्यावर नळ्या टाकून पुलाचे काम सुरू करण्याचे आदेश दिले. आमदार सावंत यांच्या आदेशानुसार गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी कार्यकर्त्यांनी तात्काळ पुलाचं काम सुरू केलं. पुलाचं काम झाल्यानं शेतकऱ्यांनी आमदार सावंत यांचे आभार मानले. यावेळी शिवसेना तालुका संघटक जयदेव गोफणे, युवा सेना तालुका प्रमुख राहुल डोके, पंचायत समितीचे माजी सभापती सतीश दैन, तानाजी कोलते, धनाजी खैरे, आप्पा कारंडे, जयसिंग चौघुले, विक्रम देशमुख, अंकुश नलवडे, शशिकांत कोळेकर, चंद्रकांत गव्हाणे, अण्णा टेकाळे, आतिश कोळेकर, बाबा कोळेकर, सुभाष तनपुरे, लक्ष्मण तनपुरे, अंकुश तनपुरे, नारायण तनपुरे, लक्ष्मण कोळेकर, विजय कोळेकर, नवनाथ तनपुरे, शरद टेकाळे, दयानंद कोळेकर, बालाजी कोळेकर, काका कोळेकर, गोपाळ तनपुरे, मनोज तनपुरे, बंडू कोळेकर यांच्यासह इतर ग्रामस्थ उपस्थित होते.
न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी सध्या खासापुरी बावची या रोडवर आहे आणि खासापुरी गाव सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने 3 वर्षापूर्वी रिकामं करण्यात आलं होतं. त्यानंतर या गावातील जवळपास 200 ते 300 कुटुंब आपापल्या शेतामध्ये वस्ती करून राहत आहे. आणि तुम्ही पाहू शकता की ही जे रोड आहे बावची रोड आहे आणि ह्या रोडवर जे वस्त्या झालेल्या आहेत त्या रस्त्यावर एक मोठा ओढा होता आणि पावसामध्ये या रस्त्यावर पाणी येत असल्यामुळे या माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता ही शालेय विद्यार्थी आहेत, त्यांना ह्या वड्यातून पाण्यातून जावं लागत होतं. पण ज्यावेळेस त्यांनी ही त्यांची जी अडचण आहे सावंत यांच्याकडे हा प्रश्न मांडला, काही करा पण आम्हाला ह्या वड्यातून येण्या जाण्यासाठी तात्पुरता पर्याय करा, त्या अशी मागणी त्यांनी सरपंच, माजी सरपंच आणि ह्या वस्तीवरील नागरिकांनी केली होती. त्यानंतर सावंत साहेबांनी दुसऱ्याच दिवशी ह्या जनतेच्या अडचणी दूर करण्यासाठी कार्यकर्त्यांमार्फत आज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ह्या रोडवर त्यांनी स्वखर्चानं वड्यावर नळ्या टाकून पुलाचं काम सुरू केलेलं आहे. यामुळे या परिसरातील नागरिकांच्या आणि ह्या मुलांच्या जे अडचणी होते त्या अडचणी आता दूर झालेल्या आहे.
कालच आम्ही या पुलाची पाहणी करून गेलो होतो. सावंत साहेबाला विक्रम भाई यांनी फोन केला होता की मुलांना शाळेत जाता येत नाही, त्यामुळे ती अडचण सांगितल्यानंतर साहेबांनी आम्हाला तात्काळ सर्व पदाधिकाऱ्यांनी इथं जाण्यास सांगितलं. आणि हे काम बघितल्यानंतर मी साहेबाला फोनद्वारे माहिती दिली की साहेब इथं तात्काळ आपल्याला नळ्या टाकावं लागतात, जेणे सांगितलं की उद्याची उद्या ही नळ्या येऊन पुलाचं काम चालू झालं पाहिजे. मग तुम्ही आज पाहताय की नळ्या येऊन पडल्यातून पुलाचं काम चालू आहे.
आणि आपण शेतकऱ्यांना एक एवढंच आवाहन करतोय, या पावसाळ्यामध्ये जर शेतकऱ्यांना वस्तीवर जाण्यासाठी ये जाण्यासाठी रस्त्याची अडचण असेल तर त्यांनी आपलं परांडा इथं शिवसेना संपर्क कार्यालय आहे, तिथे संपर्क साधावा. तिथे आमचा एक माणूस कंटिन्यू बसलेला असेल आणि शेतकऱ्यांना कुठलीही अडचण असू द्या, मग कुठे नळ्या टाकायच्या असतील, शेतकऱ्यांना मुलांना शाळेचा प्रॉब्लेम असेल, रस्ता नसेल तर आपण तिथं तत्काळ साहेबाच्या स्वखर्चातून तिथं कामं केली जातील.
असे आणखीन काही ठिकाणी काम आहेत का जे आता सध्या
हा, आता आपण काय झालं, जवळ्यानंतर जवळ्या इथं पाणी केली होती, पण पाऊस असल्यामुळं सध्या मुरुम काढता येत नाही. पण आता जवळ्याचं काम उद्या पोळा असल्यामुळे बंद राहील, पण परवापासून जवळ्याचं रस्त्याचं काम चालू होणार
जवळ कोणता रस्ता आहे तो?
आहे. जवळा येणेगाव रस्ता आणि चांगली वस्ती एक तिथे आहे, कारण रस्ता एकदम खराब असल्यामुळे, चिखला असल्यामुळे शेतकऱ्यांना तिथे जाता येत नाही.
काय
मग तिथले सरपंचांनी साहेबांशी संपर्क साधला होता, मग तात्काळ साहेबांनी आम्हाला आदेश दिला आणि त्यानुसार त्या रस्त्याचं काम सुद्धा उद्या परवा चालू होईल.
सुद्धा केलेली आहे, त्यांनी राजीनामा द्यावा असं सुद्धा मागणी केलेली आहे. जवळपास आता एक वर्ष होत आलेलं आहे. तर सावंत साहेब एक वर्ष झालं मतदारसंघात आलेलं नाही, तुम्ही म्हणता काम चालू आहे, नेमकं काय प्रश्न काय आहे?
आता तुम्ही म्हणतात सावंत साहेब मतदारसंघात येत नाहीत. मतदारसंघात आले नाहीत कारण त्यांची परिस्थिती येण्यासारखी नव्हती. डॉक्टरांनी प्रवास करण्याचं टाळलं होतं, सांगितलं होतं की प्रवास करू नका. पण हे विरोधक म्हणतात, तुम्ही जर सामान्य जनता आता इथं आहे, तुम्ही सामान्य प्रत्येक जनतेला कुणालाही विचारा की सावंत साहेब येत नाहीत म्हणून त्यांची कामं थांबलेत किंवा त्यांना काय अडचणी आलेत. सावंत साहेब नसले तरी त्यांचे पदाधिकारी प्रत्येक सर्कलला माणूस आहे, प्रत्येक गावात सावंत साहेबाचा माणूस आहे. त्यामुळे कुठल्याही कार्यकर्त्याला तुम्ही विचारा किंवा शेतकऱ्याला विचारा की सावंत साहेब नसल्यामुळे आपले कुठे कामं थांबलेत किंवा नाही. आता राहिला प्रश्न विरोधकाचा, आता विरोधकाला मला एवढंच बोलायचंय, 9 महिन्यात तुम्ही म्हणता आले नाहीत राजीनामा द्या, राजीनामा दिला तरी डबल पडायचे का? काय पडणारच आहे ना विरोध. बरं, त्यांनी काय काम केलं येऊन? पुन्हा स्वखर्चातून काय वैयक्तिक 1 रुपयाची कुणाला मदत केली किंवा कुठला कार्यकर्ता अडचणीत असताना कुठल्या शेतकऱ्याला रस्ता नसताना काय रस्ता दिलाय? म्हणजे वैयक्तिक मला सांगा, विरोधकाचं तुम्ही पत्रकार म्हणून काम करता, एकाही विरोधकाचा नेत्याचा विरोधक असा गेला की त्यांना स्वखर्चातून मदत केली आणि त्या शेतकऱ्याला बाबा अडचणी आणि त्या अडचणीतून दूर केलं, असं तुम्ही सुद्धा कुठे निदर्शनात असलं तर आम्हाला सांगा, म्हणजे आम्ही ती साहेबाला निरोप देतो.
म्हणजे ज्यांनी विरोध केला त्यांनी स्वखर्चातून आजपर्यंत एका रुपयाचं कुठं काम केलं नाही असं तो म्हणतो.
अहो, 1 रुपयाचा ते स्वतःच्या गावात सुद्धा दाखवू द्या, मतदारसंघाचा जर विषय सोडा, ज्या ज्या नेत्याचं जे जे गाव असेल आणि त्यांनी साहेबावर विरोध केला असेल त्या गावात तरी त्याचं योगदान दाखवा की बाबा स्वखर्चातून मी तिथं त्या लोकांसाठी काहीतरी केलेलं आहे.
सोशल मीडियावर प्रसिद्ध होण्यासाठी हे दौरे करतात विरोधक. याच्यामध्ये ज्या गावात जातील ना त्या गावकऱ्यांचा चहा फुकटचा पिऊन येणारे विरोधक आहेत या मतदारसंघातले. आणि तसं सावंत साहेबावर टीका करण्यासारखं तुमचं काही नाही. सावंत साहेब स्वतः दानशूर आहेत, स्वतः स्वखर्चाने देतात, हे सर्वात महत्वाचं आहे.
हे असे पाईप ही टाकण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी आम्हाला सावंत साहेबांनी कालच सांगितलेलं की बाबा कुठे कुठे झालंय काय आहे ती त्या पद्धतीने पाहणी करा आणि काम तात्काळ सुरू करा. त्या अनुषंगाने आम्ही उद्याच्याला सगळेजण जाऊन आमच्या शेळगाव सर्कलला पाहणी करणार आहे आणि 2 दिवसात तिथली पण कामं मार्गी लावणार आहे.
म्हणजे तालुक्यात कुठेही काम निघू द्या, कोणतंही काम असू द्या, सावंत साहेबांनी स्वखर्चानं काम करण्याचं जाहीर केलंय.
हो हो, त्यांनी स्वतः कुठल्याही शासकीय निधीचा वाट न पाहता आपल्या खिशातून कुठलंही काम असेल ते तात्काळ करण्याचं शेतकऱ्यासाठी कबूल केलेलं आहे आणि आम्हाला आदेशित केलं की बाबा तुम्ही ते तत्काळ उभा राहून करून घ्या.
काम करून घ्या. तुमचं नाव गाव सांगा.
गोपाल श्री तनपुरे, खासापुरी.
खासापुरी.
हा,
काय अडचण होती तुमची?
आमचे गाव उठल्यापासून आम्ही सगळे टेकाळे गावाने वस्तीवर राहत होतो.
किती लोकांची वस्ती आहे जवळपास तिथं?
आमचे अंदाजे 400 ते 425 लोक टोटल, लहान मोठ्या सहित. मग इथून आंदोऱ्याला सगळे विद्यार्थी शाळेला, मग ह्याच रस्त्याने जाते, पाणी असताना 4-4 दिवस खडं व्हायचं त्यांचं शाळेचं. मग लय वेळा तक्रार झाली, ह्याच्या अगोदर सावंत साहेबांनी मुरुम टाकून दिला वस्तीवर, पण ही बी अडचण सांगितल्यावर त्यांनी 2 दिवसात निर्णय लावून नळ्याची व्यवस्था केली, पुलाचं बी काम चालू केलंय. आता मुलांची शाळा बुडणार नाही आणि आमच्या बी दुधाच्या गाड्या ते व्हायला अडचणी होत्या, आता वाहतूक सुरळीत होईल.
एकच रस्ता होता तुम्हाला
एकच रस्ता आहे, फक्त एकच रस्ता आहे. खासापुरी बावची मार्ग एवढाच रस्ता आणि ह्या वड्यामुळे वाहतूक पुढे होत नव्हती. मोठ्या वजनाच्या गाड्या, कोण आजारी असेल तर अर्ध्या रातच्याला जाता येत नव्हतं दवाखान्यात. आता हे पुलाचं काम झाल्यामुळे सोपं जायला आम्हाला भरपूर.
काय म्हणाल?
सावंत साहेबाचे खूप खूप धन्यवाद, कारण सांगितलं तत्काळ लगेच कामं करतात. ह्याच्या अगोदर बऱ्याच वेळा काम केल्यात आमच्या वस्तीवरची, त्याच्याबद्दल अजून एकदा धन्यवाद. असंच आमच्या संपर्कात राहावं, आम्ही तुमच्या पाठीशी राहतो, एवढीच अपेक्षा, दुसरं काय नाही.
नाव गाव सांग तुझं.
माझं नाव आदित्य भैरू टेकाळे.
कुठे राहायला, कुठे तू
राहायला? सर मी इथनच जातो येतो.
काय तुझ्या वस्तीचं नाव काय?
वस्ती तनपुरे वस्तीवर राहतो मी. तनपुरे.
इथून किती लांब आहे तुझी वस्ती?
सर 3 किलोमीटर आहे
3 किलोमीटर. तू शाळेला कुठे जातो?
शाळेला अंदोरा.
अंदोरा. ह्या रस्त्यावरून येणं जाणं आहे तुझं?
हो.
काय अडचण होती?
सर इथनं वड्यातनं पाणी येत होतं म्हणून 2-3 दिवस शाळा बुडायची आमची. आता सावंत साहेबांनी नळ्या टाकून दिल्यात म्हणल्यावर चांगलंच काम आहे.
तनपुरे गाव खासापुरी.
आता तू राहतो कुठं?
तनपुरे वस्ती.
तनपुरे वस्ती. या वड्यापासून तुझं घर किती, वस्ती किती अंतरावर आहे?
थोडंच, लय लांब नाही.
लांब नाही. मग पावसाळ्यात कुठून जात होतं?
वड्यातनं.
तुम्हाला एकच रस्ता आहे का शाळेला जायला?
हो.
कोणत्या शाळेत जातो तू?
अंदोरा.
आंदोराच्या शाळेत जातो. कितवीला आहे?
7वी.
7वीला आहे. पाणी असल्यावर कसं जात होता तो इथून?
पाणी असलं जायचं त्याच्यामधनं.
जास्त पाणी असलं तर सुट्टी केली, थोडं असलं तर पाण्यातून जात होता.
हा.
हा, कोणी केलंय काम हे?
सावंत साहेब.
तुमची अडचण दूर झाली.
हा.
परिचय सांगा.
मी नवनाथ बाजीराव तनपुरे, माजी उपसरपंच आहे खासापुरी. गाव पडल्यापासून ह्या रोडची अवस्था जरा ही झाली होती आणि आम्हाला ही मोठा वडा असल्यामुळे शाळकरी मुलं इथं 30-35 आहे ती.
गाव उठल्यानंतर त्याच्यातले काही कुटुंब आपल्या आपल्या शेतात गेले तर राहायला वस्ती करून.
200 लोकांची वस्ती, कोळेकर, तनपुरे, गव्हाणे, टेकाळे आणि हा बावची रस्ता आहे मोठा. इथून जाणार येणार लोक आहेत ती पाणी आलं का इकडची इकडे इकडची इकडे दिवस दिवस थांबतात. त्याच्यामुळे ही सावंत साहेबांनी निर्णय चांगला घेतलाय आणि हे काम एकदम चांगलं व्हायला लागलंय. त्याच्यामुळे आम्ही सगळी इथली लोक जी आहेत ती खुश आहेत.
हे ह्या वाड्यावर पाणी येत आहे अशी अडचण तुम्ही सावंत साहेबाला कधी सांगितले होते?
लटके सरला बी 2-3 वेळेस बोललो होतो, मागच्या 15 ऑगस्टच्या अगोदर बी म्हणलं होतं रस्त्याचं काहीतरी आमचं नियोजन लावावं लागतंय, कारण डीपीटीसीत घाला किंवा तात्पुरतं काहीतरी पर्याय व्यवस्था करून द्या आम्हाला. बघतो म्हणले, हो द्या झेंडावंदन झाल्यावर साहेबाला बोलून चर्चा करून करून टाकू आपण.
म्हणून आज चालू केलंय.
काल आले होते बघायला, लगेच बघून लगेच निर्णय घेतला आणि आजच्या आज काम चालू केलं लगेच.
मग आता तुमची जी अडचण होती ती तर दूर झालेली आहे.
सध्या आमची अडचण दूर झाली, पण हाय ही डांबरीकरणासाठी पुढचं बी काम करून देतो म्हणते ती.
आता.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.